छत्रपती संभाजी महाराजांचा संघटनेच्या नावातून एकेरी उल्लेख करणाऱ्या संभाजी ब्रिगेडला इशारा देऊन पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर व पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानभवन समोर भव्य मोर्चा काढून ही छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख न थांबल्यामुळे संतप्त झालेल्या शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी व शिवभक्तांनी संभाजी ब्रिगेडच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांना अक्कलकोट येथे एका कार्यक्रमामध्ये काळं फासून निषेध व्यक्त केला. जर छत्रपती संभाजी महाराज यांचा संभाजी ब्रिगेड यांनी त्यांच्या संघटनेच्या नावातून संभाजी ब्रिगेड असा एकेरी उल्लेख नाही थांबवला तर यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा देण्यात आला.